आपण अपूर्णांक म्हणजे काय ते पाहिले. अंश आणि छेद अशा रूपात ती संख्या लिहितात. आपण अपूर्णांकांची कल्पना अधिक स्पष्ट होण्यासाठी आज चित्रे रंगवण्याचा खेळ खेळू. हे पहा, नेहा आणि नीता हा खेळ खेळत आहेत. त्यांच्याकडे कागदावर काढलेली पुष्कळ चित्रे आहेत आणि अपूर्णांक लिहिलेले पत्ते सुद्धा आहेत. या दोघी कसं खेळतात ते आपण पाहू आणि नंतर आपणही त्याच पद्धतीने खेळूया. नेहाने सुरुवात केली. तिने नीताला एक चित्र दाखवले. त्यात एक वर्तुळ आहे आणि त्याचे 8 भाग केले आहेत. नेहाकडे वर्तुळाच्या त्या चित्रासाठी बनवलेले अपूर्णांकाचे पत्ते पण आहेत. त्यातला एक पत्ता तिने नीताला दाखवला. त्यावर अपूर्णांक आहे 3/8. आता हा अपूर्णांक नीताने रंगवायचा आहे. जर तो बरोबर रंगवला तर नीताला 1 गुण मिळेल. नीताने रंगवायला सुरुवात केली. तिने 8 भागांपैकी 3 भाग रंगवले, त्यामुळे 3/8 हा अपूर्णांक झाला. नीताला 1 गुण मिळाला. नीताकडे पण चित्रे आहेत. तिने एका त्रिकोणाचे चित्र निवडले. त्या त्रिकोणाचे 9 समान भाग केले. नीताने अपूर्णांकांच्या पत्त्यांमधला 4/9 हा अपूर्णांक निवडला आणि नेहाला रंगवायला सांगितले. नेहाने त्रिकोणातले 4 भाग रंगवले, त्यामुळे 4 नवमांश हा अपूर्णांक तयार झाला. नेहाचे उत्तर बरोबर आहे म्हणून तिला 1 गुण मिळाला. आता नेहाने पुन्हा एक वर्तुळ दाखवले आणि अपूर्णांक दाखवला 8/8. नीता थोडी विचारात पडली. आत्तापर्यंत तिला माहिती होते की जितके भाग आहेत त्यातले थोडे रंगवायचे, पण आता अंश आणि छेद एकच, तिला एकच अंक दिसत आहे. पण तिने आपण अपूर्णांकांची कल्पना आठवून पाहिली. अपूर्णांक कसा तयार होतो? आकृतीचे जितके समान भाग केले तो अंक छेदात लिहायचा आणि जितके समान भाग रंगवले तो अंशात लिहायचा. तिने ठरवले की अंशात जो अंक आहे तितके भाग रंगवायला हवेत. तिने 8ही भाग रंगवले, म्हणजे संपूर्ण वर्तुळ रंगवले गेले.
आणि नीताचे उत्तर बरोबर आले. तिला एक गुण मिळाला. आता दोघींनाही कळाले की अपूर्णांकाच्या अंश आणि छेदात जर समान संख्या असेल तर ती पूर्ण आकृती होते, म्हणजेच एक ही पूर्णांक संख्या होते. हे कळल्यावर दोघींनाही खूप मज्जा आली. आता नीताने पण नेहाला थोडा अवघड प्रश्न विचारायचे ठरवले. काय बरं करावे? तिला एक युक्ती सुचली. तिने पुन्हा नेहाला त्रिकोणाचे भाग असलेले चित्र दाखवले. त्याचे 9 भाग केलेले होते. तिने अपूर्णांक दाखवला 2/8. नेहाने फार विचार केला नाही. तिला वाटले सोपे तर आहे, अंशातला अंक आहे 2, तितके भाग रंगवायचे. तिने जास्त विचार न करता 2 भाग रंगवले. आता नीता एकदम खुश झाली आणि म्हणाली,
तू हरलीस, हा अपूर्णांक चूक आहे.
बरोबर आहे, कसं काय? नाही, तू सांग मला.
ह्या त्रिकोणात 9 भाग आहेत आणि मी दाखवले 2/8. जर त्याचे छेदातल्या संख्येएवढे भाग केले नाही आहेत तर तू या आकृतीत ही संख्या कशी दाखवू शकतेस?
नेहाला आपली चूक कळली. तिला गुण मिळाला नाही, पण अपूर्णांकासाठी चित्र काढताना एकूण भाग छेदा इतके असायला हवेत हे कळले. 2 चित्रे बघा. चित्रातील भागाचे अजून समान भाग करा आणि दोन्ही चित्रातले एकूण भाग समान करा. अशीच 1/3 1/5ची चित्रे आणि समान भाग करा. समान भाग काढून चित्रे काढा. वाचा आणि पहा. शब्दात अपूर्णांकांचा उल्लेख आहे अशी वाक्ये बोलून त्याला योग्य अशा अपूर्णांकाचे चित्र दाखवा. आता त्यात दुसऱ्या प्रकाराने अनेक वस्तूतील काही वस्तू घेणे अशी उदाहरणे सांगता येतील. आपण काय शिकलो? अपूर्णांक कसा तयार होतो? आकृतीचे जितके समान भाग केले तो अंक छेदात लिहायचा आणि जितके भाग रंगवले तो अंशात लिहायचा. अपूर्णांकांच्या अंश आणि छेदात जर समान संख्या असेल तर ती पूर्ण आकृती होते, म्हणजेच एक ही पूर्णांक संख्या होते. अपूर्णांकासाठी चित्र काढताना एकूण भाग छेदा इतके असायला हवेत.
स्वाध्याय. नेहाकडे 8 चिक्कू आहेत. नीताने त्यातले 5 चिक्कू घेतले. म्हणजेच नीताने एकूण चिक्कूतील 5/8 चिक्कू घेतले. आज सर खूप खुशीत होते. त्यांनी पेरू आणले होते. 3 विद्यार्थ्यात 2 पेरू त्यांनी वाटले. प्रत्येक मुलाला 2/3 पेरू मिळाला. 2/3 पेरूचे चित्र शोधा आणि दाखवा. चिंटू लहान आहे, पण त्याला चालायची हौस आहे. आई त्याला घेऊन 5 मिनिटे चालून दुकानात गेली. त्यात चिंटू 2 मिनिटे चालला, 3 मिनिटे कडेवर बसला, तर चिंटू 2/5 वेळ चालला.